TBP news, आवाज तुमचा, साथ आमची. विधान परिषदेच्या 11 जागांची निवडणूक जाहीर झाली आहे. यातील एक जागा राष्ट्रवादी काँग्रेसला अजित पवार गट घ्यावी अशी मागणी पुण्यातील स्थानिक पदाधिकाऱ्यांनी केली आहे. याबाबतची लेखी मागणी पुण्यातील शिष्टमंडळाने थेट मुंबई थेट अजित पवार यांची भेट घेऊन त्यांच्याकडे केली. विधानसभेच्या आगामी निवडणुकीची मोर्चेबांधणी करण्यासाठी अशी एक जागा हवीच असा युक्तिवाद त्यांनी केला आहे. पक्षाचे शहराध्यक्ष दीपक मानकर यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाने यासाठी मुंबईत अजित पवार यांची भेट घेतली. पुणे जिल्ह्यामध्ये विधानसभेच्या 21 जागा आहेत. त्यातील अजित पवार यांच्या बारामतीसह 9 जागा पवार गटाकडे आहेत. मात्र यातील अनेक जागांवर लोकसभेच्या निवडणुकीत पक्षाच्या उमेदवाराला मताधिक्य मिळण्याऐवजी प्रतिस्पर्धी उमेदवाराला मिळालं. खुद्द अजित पवार यांच्या बारामती विधानसभा मतदारसंघातही तीच स्थिती आहे. त्याशिवाय शिरूरमध्येही तेच झाले. पुणे शहरातील हडपसर आणि वडगाव शेरी या 2 जागाही तिथे मागील निवडणुकीमध्ये भाजपचा उमेदवार दुसऱ्या क्रमांकावर असल्याने जागा वाटपात कदाचित अडचणीत येऊ शकतात असे कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. विधान परिषदेच्या 11 जागांमध्ये किमान एक पक्षाने पुण्यासाठी घ्यायलाच हवी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.